श्री स्वामी समर्थ. Devaki Marathi गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आहे. नेहमीप्रमाणेच उद्यासुद्धा आपल्याला मार्गशीर्षाचं व्रत करायचं आहे आणि पुढच्या गुरुवारी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. बऱ्याच जणांना प्रश्न आहे की पुढच्या गुरुवारी अमावस्या असल्याने उद्याच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं की काय, तर तसं नाही आहे. तर आपल्याला 11 जानेवारीलाच आपल्याला पाचव्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तर महालक्ष्मी मातेची पूजा करून झाल्याच्या नंतर सर्वजण आपण संध्याकाळी नैवेद्य दाखवतो. तर नैवेद्यामध्ये आपण नेहमीप्रमाणे खीर, शिरा, मिठाई वगैरे असं आपण लक्ष्मीला जे जे काही प्रिय असेल त्याचा आपण नैवेद्य दाखवत असतो. परंतु शिवमहापुराणानुसार महालक्ष्मी मातेचा अतिशय आवडता असा नैवेद्य आपल्याला उद्या दाखवायचा आहे. म्हणजे तुम्ही तो पाचव्या गुरुवारीसुद्धा दाखवू शकता आणि उद्याच्या गुरुवारीसुद्धा तुम्ही दाखवू शकता. पण शिवमहापुराणानुसार महालक्ष्मीला सगळ्यात आवडणारा नैवेद्य म्हणजेच मध. तर आपल्याला उद्या महालक्ष्मी मातेला मधाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुम्ही नेहमीप्रमाणे शिरा, खीर वगैरे हे सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात. मात्र पूजेच्या वेळेला म्हणजे दुपारी जेव्हा तुमची पूजा होईल, आरती वगैरे होईल, तर त्या टायमाला तुम्ही विड्याचं पान घ्यायचं आहे आणि त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला थोडंसं मध ठेवायचं आहे आणि तो नैवेद्य तुम्हाला महालक्ष्मी मातेला अर्पण करायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे. तर शिवमहापुराणानुसार महालक्ष्मी मातेला मधाचा नैवेद्य अर्पण केल्याने आणि आपल्या मनातील इच्छा आपण बोलल्याने त्या इच्छा आपल्या पूर्ण होतात असं शिवमहापुराणात सांगितलेलं आहे. तर उद्याच्या गुरुवारी आणि शेवटच्या गुरुवारीसुद्धा तुम्ही हा नैवेद्य तुम्ही महालक्ष्मी मातेला अर्पण करू शकतात. श्री स्वामी समर्थ.